नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी आपण वर्षानुवर्षे एका ठराविक मार्गावर चालत राहतो. देवाची भक्ती, उपासना, विविध सणवार, व्रतवैकल्ये यामध्ये संपूर्ण जीवन अर्पण करतो. पण तरीही मनाला समाधान मिळत नाही, प्रश्न सुटत नाहीत आणि दुःखही संपत नाही. सोमनाथ कारभारी नेहरकर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र. त्यांच्या आयुष्याची कहाणी देखील काहीशी अशीच होती. नाथ संप्रदायाची साधना, नवनाथ चरित्र पारायण, गुरुदत्त उपासना, शिवरात्रीचे व्रत, दत्त उपवास हे सर्व त्यांनी लहानपणापासून केले. इतकंच नव्हे तर एका रात्री त्यांनी चंद्रग्रहणाच्या वेळी डोंगरावर जाऊन विशेष साधनाही केली. पण मनाला समाधान काही मिळालं नाही. त्यांच्या जीवनात शांती नव्हती, अनेक अडचणी होत्या, मानसिक तणाव सतत त्यांचा पाठलाग करत होता. मग अचानक एका दिवशी त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणारी एक गोष्ट घडली. त्यांच्या भावाने त्यांना एक पुस्तक दिलं. ते पुस्तक त्यांनी सहज दुकानात ठेवलं. पण नंतर जेव्हा त्यांना संत रामपालजी महाराजांचे प्रवचन ऐकायला मिळाले तेव्हा त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तिथेच मिळाली. तणावग्रस्त जीवन अचानक शांततेत बदललं. अनेक वर्षांचा जमिनीचा वाद कोणत्याही संघर्षाशिवाय सुटला. किडनी स्टोनचा त्रास एका मंत्राच्या जपाने नाहीसा झाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक संकटांवर तोडगा निघाला. हे सर्व कसं घडलं? तो मंत्र कोणता? आणि साधनेत गुंतलेल्या एका शेतकऱ्याने असा अमूल्य मार्ग कसा शोधला? चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात सोमनाथ कारभारी नेहरकर यांचा हा थरारक आणि प्रेरणादायी प्रवास.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सोमनाथ कारभारी नेरकर.
आपण कुठून आलात?
मी मुक्काम पोस्ट येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय परंपरागत तसा तर शेतीचा आहे, पण शेतीत मी साईड बिझनेस म्हणून इलेक्ट्रिशियनचं काम करतो आणि माझं एक छोटंसं दुकान पण आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी चार फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराज यांची भक्ती करण्याआधी आमचे जे वडील आहेत हे नाथ संप्रदायाशी जोडलेले होते आणि आमच्या घरी नवनाथचं चरित्राचं पारायण, गुरु दत्तात्रयांचं पारायण हे श्रावण महिना वगैरे ह्या महिन्यात कंटिन्यू होत राहील. आणि त्यानंतर जे शिवरात्र झालं किंवा इतर जे काही आपले म्हणजे ज्या ज्या टायमिंगला जे जे सण येतात त्या त्या टायमिंगमध्ये आम्ही ती उपासना करायचो. आणि जास्त करून दत्तात्रयांचं दर गुरुवारचे उपवास हे मी कंटिन्यू करत होतो. त्यानंतर आमच्या विभागात एक शिवचिदंबर महास्वामी म्हणून यांचं एक मंदिर नेटकेच म्हणजे आलं होतं आणि त्यांचे पण उपवास दर सोमवार हे मी कंटिन्यू करायला लागलो होतो. त्यानुसार आम्ही त्यांची ती भक्ती करायचो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित भक्ती साधना आहे तीच आपण करत होतात. जो जो काही विच उत्सव ज्या ज्या महिन्यात किंवा ज्या ज्या तारखेला येत होता त्याप्रमाणे आपण त्या त्या इष्टदेवाची पूजा करत होतात. जसं नवरात्र आलं तर देवीची उपासना, गणेशोत्सव आलं तर गणपतीची उपासना, ही काय जी महाराष्ट्रामध्ये जी काही भक्तिविधी आहे तीच आपण करत होतात. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याआधी मी एक दिवस आधी साधनेसाठी आमच्या इथे एक कानिफनाथ म्हणून डोंगर आहे, त्या डोंगरावरती चंद्रग्रहणात साधनेला बसलो होतो. ती साधना केल्यानंतर दुसऱ्या दिवशी बंधूंनी, आमचे बंधू याआधी संत रामपालजी महाराजांशी अनुग्रह घेतलेला होता आणि त्यांच्याशी जोडलेले होते आणि त्यांनी मला हा संदेश म्हणून एक पुस्तक दिलं होतं की ते म्हटले तुम्ही पुस्तक वाचा, तुम्ही जे हे करताय हे तुम्ही पुस्तक वाचल्यानंतरच तुम्हाला कळेल. त्यानंतर ते पुस्तक मी घेतलं आणि दुकानात तसंच ठेवून दिलं, ते मी काय वाचलं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सत्संग होता. सत्संगात आम्ही गेलो, बसलो आणि ज्या टायमाला परमात्म्याचं ज्ञान, परमात्मा संत रामपालजी महाराज प्रत्येक सद्ग्रंथ उचकून त्यातलं वेद झाले, गीता झाले, यांतलं एक ना एक शब्द असं म्हणजे दृढ करून सांगत होते की कुठली देवता, तिचं कार्य कुठपर्यंत आहे आणि ती तुम्हाला किती लाभ देऊ शकते. हे ज्या टायमाला मी ऐकलं आणि मी जी साधना करत होतो आणि ज्या काय माझ्या मनामध्ये शंका होत्या त्या शंकेचं माझं तिथं निरसन झालं आणि ज्या टायमाला ते माझं निरसन झालं त्या टायमालाच मी तिथंच नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की सद्गुरू संत रामपालजी महाराजांचे जे काही अनुयायी होते ते आपले बंधू होते आणि त्यांनी आपल्याला प्रेरणा दिली की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं. त्याप्रमाणे आपण सद्गुरू रामपालजी महाराजांच्या सत्संगाला गेले आणि त्यांनी जे आपल्याला ज्ञान दिलं त्या ज्ञानातून आपल्याला बोध झाला की आपण सुद्धा ही सद्भक्ती स्वीकारायला हवी आणि त्या अनुषंगाने आपण रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे की या नामदीक्षेमुळे, या मंत्रजापामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर, सगळ्यात आधी जो माझा मानसिक त्रास होता, जी मी भक्ती करत होतो ती भक्ती करत असताना मी खूप तणावात असायचो आणि मला जे काही छोटे मोठे लाभ तर त्या भक्तीत मला व्हायचे, पण मी समाधानी नव्हतो. पण मी जेव्हा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली त्या टायमाला माझा जो सगळ्यात मोठा लाभ आहे की जो मानसिक त्रास मी कंटिन्यू त्या त्रासामध्ये मी वावरत होतो तो त्रास माझा पूर्ण नाहीसा झाला. आणि त्यानंतर माझा जमिनीचा जो काय वाद होता तो वडिलोपार्जित आमच्या आजोबांनी म्हणजे पिढ्यानपिढ्या जो आलेला तो तसाच होता. आणि जेव्हा मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली त्यानंतर एक सहा महिन्यातच न वाद करता न काही करता तो पो प्रॉब्लेम आमचा असा सहजासहजी सुटला आणि जे जे काही क्षेत्र होतं जे प्रत्येकाच्या नावाने जिथल्या तिथं ते ज्याला त्याला मिळून गेलं.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झाला का?
ह्या व्यतिरिक्त सर मला स्वतःला दीक्षा घेतल्यानंतर सात ते आठ महिन्याच्या दरम्यान मला एक किडनीचा किडनी स्टोनचा थोडासा प्रॉब्लेम झाला आणि मी अचानक म्हणजे पहाटेचाच टाईम होता, अचानक मी एकदम घामाघूम होऊन मला उठू पण वाटत नव्हतं आणि मी जागेवर गडबडा लोळत होतो. मग त्यावेळेस मी आमच्या मिसेस आहेत की त्यांना म्हटलं की मला तिथून चरणामृत द्या, की चरणामृत मी ते घेतलं आणि परमात्म्याचा मी जाप करत होतो. संत रामपालजी महाराजांनी जो मला नामदीक्षा मंत्र दिला होता त्या मंत्राचा मी जाप केला आणि केल्यानंतर छोट्या बंधूंना आवाज दिला की दवाखान्यात आपल्याला जायचे, की मग ते मला जवळच दवाखान्यात घेऊन गेले आणि त्यांनी मला एक इंजेक्शन दिलं आणि त्यानंतर मग जे इंजेक्शन दिलं त्याच्यानंतर मला पुन्हा परत तो त्रास म्हणजे मला परत जाणवलाच नाही की मला तो किडनी स्टोनचा त्रास आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला पूर्णपणे मानसिक शांतता लाभली, त्याचप्रमाणे जो काय आपला शेतीचा वाद होता त्यातनं सुद्धा आपण बाहेर आलात आणि आपल्या हिश्श्याची जमीन जे काही क्षेत्र आहे ते आपल्याला प्रदान करण्यात आलं. मला असं विचारायचं की आज आपण शेतकरी आहात आणि आज जर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती बघितली तर बरेचसे शेतकरी आज हताश झालेले आहेत, निराश झालेले आहेत निसर्गाच्या मारामुळे. त्याचप्रमाणे जे काही ते पीक घेत आहेत त्या पिकाला आज हमीभाव मिळत नाही आहे, त्यांना पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, त्यातनं ते हताश झालेले आहे, निराश झालेले आहेत आणि ते आज आत्महत्याकडे वळालेले आहेत. तर मला असं विचारायचं आहे की जे शेतकरी आज संत रामपालजी महाराजांच्या शरणात नाही आहेत ते हा विचार करत आहेत, तर आपण सुद्धा या विचारामध्ये आहात का, की आपल्या मनामध्ये सुद्धा अशा विचारचे अशा प्रकारचे विचार येतात का?
सर, कधीकधी आता आत्महत्या करणं हे तर मोठी चूक आहे, तरीही मानसिक दबावाखाली जो शेतकरी ह्या प्रेशरमध्ये वावरत असतो त्या टायमाला त्याला कुठलीही म्हणजे असं सुचत नाही की मी आता नक्की काय केलं पाहिजे. तर आत्महत्या करणं हे तर चुकीचं तर आहेच, पण संत रामपालजी महाराजाशी ज्या टायमाला मी जोडलो गेलो त्या टायमाला जे माझं मानसिक तणावात मी जे वावरत होतो त्या मानसिक तणावातून मी पूर्ण मुक्त झालो. आणि आज माझ्यावरती थोडंफार कर्ज आहे, पण त्या कर्जाचं मला एक थोडंसुद्धाही टेन्शन नाही. आणि ते कर्ज माझं कसं म्हणजे माझे हप्ते ते वेळेवर कसे होतात, कसे पोच होतात, कसे पेड होतात हे मलासुद्धाही कळत नाही. ही रामपालजी महाराजांची माझ्यावर मोठी दया आहे. जो शेतकरी वर्ग आहे त्यांना आपल्या मुला आणि मुलीचं जे लग्न आहे, जे करिअर आहे हे घडवण्यासाठी त्यांना जो पावलोपावली जो प्रश्न पडत असतो की यांचं कसं होईल, जर निसर्गाने आता जर साथ नाही दिली तर माझ्या मुलांचं पुढं काय होईल, की जी आपल्या महाराष्ट्रात प्रचलित हुंडा वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या परंपरेने जे चालत आलेल्या आहेत ह्या परंपरेनुसार त्यांना तो मानसिक त्रास हा तर कंटिन्यू त्यांना जाणवतच असतो. पण मी संत रामपालजी महाराजांशी जसा मी जोडलो गेलो, त्यांची जशी माझ्यावर दया झाली, नाम त्यांनी मला दिलं, तिथून पुढं ह्या गोष्टींचा मला थोडीही चिंता नाही, ह्या गोष्टीचा मला थोडाही त्रास नाही की मला त्या गोष्टीचा कधी प्रश्नही पडत नाही की माझ्या मुलीचं उद्या शिक्षण कसं होईल, तिचं लग्न कसं होईल, की तिला हुंडा किती द्यायला लागेल, ह्या गोष्टीची मला थोडीही चिंता राहिलेली नाही. आणि संत रामपालजी महाराज यांची जी शिकवण आहे की हुंडा न देणे न घेणे, हुंडा देणे हे एक कुप्रथा आहे आणि ती मोडीस काढण्यासाठी हे जे त्यांचं मिशन आहे, हे जी त्यांची शिकवण आहे ही त्यांच्या प्रत्येक जे काय त्यांच्याशी जोडलेले भक्त आहेत, त्यांचे जे शिष्य आहेत, हे त्यांचे शिष्य ते त्यांनी दिलेली जी शिकवण ही ते जपता जपता आहेत. त्याच्यामुळं जी माझी आज मुलगी आहे, माझ्या मुलीचं भविष्यात तिचं लग्न कसं होईल किंवा होणार की नाही याची मला अजिबात चिंता नाही. माझी चिंता ही सर्व संत रामपालजी महाराज हे मी यांच्यावरती सोपवले आहे आणि मी एकदम त्यांच्याशी दृढ असल्यामुळं मला कुठलीही चिंता भासत नाही.
आज सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा मार्ग हा अनमोल मार्ग आहे, यामध्ये जी शिकवण दिली जाते ती अतिशय अनमोल आहे. यामध्ये हुंडा घेणं देणं ह्या ज्या काही कुप्रती आहे किंवा ज्या काही कुरीती आहेत यातनं माणूस हा दूर लोटला जातो आणि त्यातनं तो पवित्र होऊन ह्या गोष्टीपासून, ह्या कुरीतीपासून दूर जातो आणि ह्या गोष्टींचं त्याला जे काही त्रास आहे, जे काही टेन्शन आहे ते त्याला भेडसावत नाहीत. तर ह्या आपल्या अनुभवातनं आणि ह्या आपल्या शिकवणीतनं आपण सर्वसामान्य इतर शेतकरी बंधुभावांना काय संदेश द्याल?
मी संत रामपालजी महाराज यांच्याशी जोडल्यानंतर जी माझ्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक ह्या गोष्टीची प्रगती झाली, ह्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांना विनंती करत आहे की जोपर्यंत तुम्ही संत रामपालजी महाराज यांचं ज्ञान समजून घेत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या लाभापासून, जसे की शारीरिक, मानसिक आणि आर्थिक ह्या स्थितीपासून तुम्ही तुमची सुटका होऊ शकत नाही.
सर, जर कोण्या साधकाला आपला इंटरव्ह्यू बघून असं भासत असेल की आपण सुद्धा सद्गुरू संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी, तर तो साधक किंवा तो व्यक्ती सद्गुरू रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
सद्गुरू रामपालजी महाराज यांची दीक्षा घेण्यासाठी टी व्ही चॅनलवरती त्यांचे सत्संग येतात आणि ते सत्संग चालू असताना खाली काही नंबर फ्लॅश होत असतात. त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही संत रामपालजी महाराज यांच्याशी संपर्क करू शकता आणि तिथे जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता.
सर, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सर, ह्या साधनेसाठी एकही रुपया द्यावा लागत नाही. ही दीक्षा एकदम निशुल्क आहे.
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.